कसे आहात बालमित्रांनो? तुमच्यासोबत कधी असं झालं आहे का की तुम्हाला समजतंय की समोरची व्यक्ती काहीतरी चूक करते, पण आपण ते सिद्ध नाही करू शकत? त्यासाठी काहीतरी मग आपल्याला युक्ती वापरावी लागते. जसं समजा तुम्ही वर्गातनं थोड्या वेळासाठी बाहेर गेले, वर्गात परत येताना तुम्ही बघितलं की तुमच्या दप्तरातनं कोणीतरी मुलाने काही वस्तू चोरली आहे. एखादी पेन असेल, कंपस असेल, वही असेल. आणि जर तुम्ही त्याला म्हटलं तर कुठला चोर आपली चोरी कबूल करतं का? नाही. तो म्हणेल हे तर माझंच आहे. सेम सेम वस्तू तर असतातच ना, माझ्याजवळ पण हे होतं. अशा वेळेला मग तुम्ही काय कराल? चातुर्याने त्याचा अपराध कसा सिद्ध कराल? यासाठी अकबर बिरबलची गोष्टी तुम्ही ऐकल्याच असतील. चोर की दाढी में तिनका, जो झूठ बोल रहा है उसकी लकडी छोटी हो जाएगी, या गोष्टी नक्कीच तुम्ही ऐकल्या असतील. म्हणून आज मी तुम्हाला अशाच प्रकारची थोडी पण अगदी नवीन गोष्ट सांगते, जी कदाचित तुम्ही खूप ऐकली नसेल. मी ही वाचली विकास पुस्तकमालामधील रंगतदार गोष्टी या पुस्तकात. मला ती खूप आवडली गोष्ट आणि म्हणून वाटलं चला तुम्हालाही सांगावं. तर ही गोष्ट आहे एका चतुर चित्रकाराची. एक श्रीमंत म्हातारी होती. एकदा तिने एका प्रसिद्ध चित्रकाराला आपले चित्र काढायला सांगितले. चित्रकाराने खूप मेहनत करून तिचं चित्र काढलं आणि जेव्हा चित्र पूर्ण झालं तिला बघायला बोलवलं. ती म्हातारी चित्र पाहत होती. तिच्यासोबत पाळीव कुत्रा पण होता तिचा. तो कुत्रा तिला खूप आवडायचा आणि तिला वाटायचं की हा माझा कुत्रा म्हणजे न जगातला सर्वात हुशार लहान प्राणी आहे. त्या बाईने ते चित्र आपल्या कुत्र्याला दाखवले. ती त्याला म्हणाली, टॉमी हे बघ तुझी मालकीण. पण त्या कुत्र्याने त्या चित्राकडे ढुंकूनही बघितलं नाही. ती श्रीमंत म्हातारी चित्राकडे वळून म्हणाली, मला हे चित्र नकोय. हे चित्र जरा सुद्धा माझ्यासारखं दिसत नाही, कारण माझ्या हुशार कुत्र्याने मला ओळखलंच नाही. तो चित्रकारही हुशार होता हं. त्याला श्रीमंत लोकांच्या असल्या विक्षिप्तपणाबद्दल माहीत होतं, म्हणून त्याने त्या बाईच्या नादी लागायचा विचारच केला नाही. त्याने तिच्याशी काहीही वाद घातला नाही. तो शांतपणे म्हणाला, बाई कृपा करून तुम्ही उद्या परत या हं. उद्या हे चित्र मी इतकं खरं करून ठेवतो की तुमचा टॉमी आनंदाने शेपूट हलवत ते चाटेलच. दुसऱ्या दिवशी ती बाई कुत्र्याला सोबत घेऊन पुन्हा चित्रकाराकडे आली. चित्राकडे पाहताच कुत्रा शेपूट हलवत धावला आणि मोठ्या खुशीने ते चित्र चाटू लागला. ती बाई म्हणाली, वा वा, किती सुंदर, माझ्या कुत्र्याला हे चित्र आवडलं आणि म्हणूनच आता मला पण ते आवडलं. आता मी हे चित्र आनंदाने विकत घेईन. चित्रकाराने त्या चित्राची मोठी किंमत मागितली आणि त्या बाईने पण मग ती आनंदाने दिली. ती बाई गेल्यानंतर चित्रकाराला मनापासून हसू आलं. त्याने चित्रावर मांसाचा एक मसालेदार तुकडा फिरवला होता. मांसाच्या वासामुळे कुत्र्याने ते चित्र चाटलं होतं.
आलं की नाही लक्षात मित्रांनो? वाद घालण्यापेक्षा चतुराईने वागणं अधिक शहाणपणाचं ठरतं. जर का तो तिच्याशी वाद घालत राहिला असता तर ती आपल्यावर अडली असती की नाही? हा म्हणायला असता नाही मी चांगलं काढलंय. पण युक्ती वापरल्यामुळे त्यालाही त्याचे पैसे मिळाले. तर असंच आपण कुणाशी वाद न घालता जर खरंच आपल्याला माहिती आपण खरे आहोत तर अशा युक्त्या वापरायच्या, म्हणजे कोणाशी पण संबंध खराब न होता. कट्टी बट्टी माहिती आहे ना? एकदा कुठल्या मित्राशी समजा आपली दोस्ती आणि ती दोस्ती तुटली काही कारणाने, पुन्हा दोस्ती होणं खूप कठीण असतं बरं. म्हणून कोणाशी पण दोस्ती तोडायची नाही. वेळ आलं तर युक्ती वापरायची, समोरच्यालाही त्याची चूक कळेल असं वागायचं, पण त्याला न दुखवता. मग काय म्हणता मित्रांनो, आवडली काही गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान अशा गोष्टी किंवा कवितेसोबत. तोवरी बाय.